सोलापूरकर, तुम्ही जर बेगमपेठ, विजापूर वेस, साखरपेठ किंवा पाच्छापेठ या परिसरात फ्लॅट किंवा अपार्टमेंटमध्ये घर खरेदी करतायत का, तर थोडंसं विचार करा, तुमची फसवणूक होऊ शकते. फसवणूक म्हणजे त्या ठिकाणी बेकायदेशीर बांधकाम असल्याची माहिती उघड झाली आहे. सोलापूर महानगरपालिकेने महसुली उत्पन्न वाढवण्यासाठी शहरातील अनधिकृत बांधकामांवर लक्ष केंद्रित केले आहे. मात्र शहरात राजकीय नेते आणि उद्योजकांनी नियम धाब्यावर बसवून बहुमजली इमारतींमधील पार्किंग गायब केल्याची माहिती समोर आली आहे. बाजारपेठेतील साधारण वीस हजारांपेक्षा अधिक मिळकतींमधील म्हणजेच इमारतींमधील पार्किंग सध्या गायब झाली आहे. बेगमपेठ, विजापूर वेस, साखरपेठ, पाच्छापेठ विशेष करून या परिसरात हे प्रमाण सर्वाधिक असल्याचे प्रशासनाच्या निदर्शनास आले आहे. पार्किंगमधील बांधकाम, साईड मार्जिन आणि वाढीव एफ एस आय नियमात बसतच नाहीत. महानगरपालिकेच्या हाती लागलेल्या अहवालानुसार कारवाई करणार की राजकीय व्यावसायिकांच्या हातचे बाहुले बनून याकडे दुर्लक्ष करणार, याकडे आता सोलापूरकरांचे लक्ष लागून राहिले आहे. तुम्ही जर या परिसरात फ्लॅट घेतलात आणि जर समजा ते बेकायदेशीर निघाल्यास तुमचं नुकसान होऊ शकतंय. त्यामुळे या परिसरात घर खरेदी करताना दहा वेळा नव्हे तर शंभर वेळा विचार करा आणि मगच घर खरेदी करा. तसेच याबाबत अधिक माहिती देताना पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितले की कायद्याचे पालन सुनिश्चित करण्यासाठी आणि सार्वजनिक हितासाठी महापालिकेकडून नियमानुसार कारवाई करणे अपेक्षित आहे. नागरिकांनी नियमाचे पालन करणे आवश्यक, परवानग्या घेणे आवश्यक आहे. एखादी आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यास याला जबाबदार कोण, असा प्रश्न पालिका आयुक्तांनी उपस्थित केला आहे. शहरातील अनधिकृत बांधकामांची तपासणी व मिळकतींचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. आतापर्यंत झालेल्या सर्वेक्षणानुसार पाच्छापेठ, बेगमपेठ, विजापूर वेस, साखरपेठ या भागात आणि आसपासच्या भागांमध्ये सर्वाधिक अनधिकृत बांधकामे आढळून आल्याचं पालिका आयुक्त सांगत आहेत. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी फ्लॅट खरेदी करताना किंवा घर खरेदी करताना थोडंसं विचार करूनच खरेदी करा, अन्यथा तुमच्या कष्टाच्या पैशांवरती कुणीतरी दुसराच डल्ला मारण्याची शक्यता आणि तुमची फसवणूक होण्याची शक्यता नाकारता येत नाही.